पाच किलोचा व
पाच किलोचा केक Anniversary ला पैसे कोण देणार त्याचे?
तुम्ही
सिम्पल तुम्ही फोटो केक पण करू शकता एकदा केला.
नाही, फोटो नको आहे. फोटोचा एक वेळेस इश्यू झाला, तुम्हाला माहिती आहे ना?
हां हां
पहिल्या वर्षी.
हां, त्यामुळं नको आहे आता.
हां असं काही.
बाप रे कोमल, तुझा जीन्स आणि टॉप किती लोकांना आवडला माहिती आहे का?
किती?
खूप. हां, ती ती पहिले तिला बोलून घ्या तुम्ही, आदूला पहिले बोलून घ्या, कारण की तिला नाही बोललं तर तुमचं सगळं काम अधुरं पडणार आहे. काय, पहिले तिला बोलून घ्या. हां बोल, काय बाई, नमस्कार कर. नमस्कार म्हण,
नमस्कार.
म्हण ना. शाबड्या नाही, ती शाबड्या काय म्हणती बरं? शाबडे काय म्हणती? नमस्कार. हाय का?
शाबड्या काय म्हणू?
नमस्कार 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 कर
नमस्कार.
तसं नाही बोलू बाळा, अशी नमस्कार.
बरं म्हण. हॅलो, कसे आहेत तुम्ही?
हॅलो म्हणजे
मस्त.
मस्त का?
असं करा, असं करा.
वा. काय
आदू.
बरं झालं का तुमचं सगळं बोलणं?
आदू बोलते आज.
तुम्हाला एक गोष्ट सांगू का मित्रांनो, तुम्हाला नवल वाटेल बरं का, ज्यावेळेस या पोरीला सगळं बोलणं येईल ना त्यावेळेस माझ्या हातातला कॅमेरा घेऊन स्वतः व्हिडिओ बनवीन सगळे, म्हणजे मला बोलायची सुद्धा गरज राहणार नाही. काय एवढी बोलकी झाली.
मी बोलते आद्विका ओम सावळे.
हां नमस्कार, माझे नाव आद्विका ओम सावळे आणि स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. हे असं काहीतरी चालू होईल बघा. आणि आजचा जो विषय आहे ते तुम्हाला थंबनेल आणि टायटल कळालंच असेल, कारण की आम्हाला जायचं आहे आमचा ब Anniversary चा केक आणण्यासाठी. तर पटकन दिवशी घरून निघायचं आहे. माझी मम्मी इकडे बसलेली आहे, मम्मीचा देखील आपण थोडाफार शूट घेऊया आणि मम्मीचं विचारूया काय मत आहे. तर त्याच्या आधी आपण कोमलला विचारूया केकबद्दल काय म्हणणं आहे. तर तुम्हाला कोणता फ्लेवरचा केक हवा आहे?
Ice cake. Ice cake.
Ice cake. हां बशी, आदू बशी.
आदू बशी.
बरं, तुला कोणता केक आवडतो बाळा? कोणता केक आवडतो?
क्रीमचा.
चॉकी, चॉकीचा केक आवडतो? चॉकी.
हा.
हां कोमल, चॉकलेट.
चॉकलेट पण चांगलं
मग आईस केक का बरं तू सजेस्ट केला, मला काही समजलंच नाही.
आहे, आवडतो मला, पण आईस केक लगेच हे होतं, त्याच्यामुळे चॉकलेट चांगलं.
हां, चॉकलेटच चांगलं आहे ना मग.
चॉकलेट ठीक आहे.
तर चला, तुम्हाला आता आम्ही घेऊन जातोय केक बुक करण्यासाठी. तर आपण मागच्या वर्षी अर्धा किलोचा केक केला होता, यावेळेस एक किलोचा केक करणार आहोत. काय
पाच किलोचा,
काय
पाच किलोचा व
पाच किलोचा केक Anniversary ला पैसे कोण देणार त्याचे?
तुम्ही तुम्ही
घरी जायचं आणि माहेरून पैसे घेऊन यायचे केकचे. काय
हम्म. हम्म.
हां, कोमल म्हणजे कोमलचे आई वडील किंवा परीचे आजी आजोबा व्हिडिओ बघत असतील तर पाच किलो केकचे पैसे टाकून द्या फोनपेला कोमलच्या. तिला पाच किलोचा केक पाहिजे बघा.
ते नाही ते नाही ते नाही ते नाही.
पाच किलोचा केक कोण खाणार आहे कोमल?
आपण वाटून टाकू
हम्म.
कोणाला वाटायचा काय ग?
गल्लीत.
काही बी सांगते रे ते.
कोण खाईन पाच किलोचा केक?
कोणी नाही खात ती, पावशेराचं पण खात नाही. उग काय उग काय बोलायची पद्धत आपली.
पावशेर काय एक घास बी खाणार नाही. आणि तुझं म्हणणं आहे की आपल्याला हॉटेलला जायचं जेवायला, हा तर तिथे पाच किलोचा केक घेऊन जाशील का?
तिथून नाही,
हम्म.
घरी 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 तू कर घरी, मी नाही थांबणार घरी.
गुढी गुढी.
दोन किलोचा नाही, दोन नाही, कमीत कमी एक किलोचा.
मग मी एक किलोच बोललो ना. तुझं चाललंय पाच किलो पाच किलोचा केक कोमल.
अर्धा किलो म्हणले ना तुम्ही.
नाही रे, गेल्या वर्षी अर्धा किलोचा होता, या वर्षी एक किलो जाणू असं बोलला ती.
मागच्या वर्षी अर्धा किलो होता म्हटलं, यावर्षी एक किलो चालू. मग हा चला आम्ही निघतोय आता केक बुक करायसाठी.
ठीक आहे मग.
तुम्हाला एकदम भारी भारी केक दाखवणार आहेत व्हिडिओमध्ये, कुठले कुठले अवेलेबल आहेत ते देखील बघूया. आणि यावेळेस आपण परीला सोबत नाही नेणार कारण की परीची तब्येत तुम्हाला माहिती आहे. आता होईपर्यंत आम्ही परीला अवॉइडच करतोय घरी. आई तू काल अशी का बरं म्हटली का की कोमल माझा तिसरा मुलगा आहे म्हणून?
काय तू म्हणला मुलासारखंच दिसते म्हणून म्हणले मी, माहिती का? म्हणजे माझ बरोबर आहे.
काय बरोबर आहे बाबा.
आपण तिला पोरगी मानतो ना, पोरीच्या आजी मुलगा.
हा मग चांगलं आहे चांगलं आहे. मला वाटलं की माझ्या मम्मीला त्रास होईल तिने जीन्स घातली तर.
कशाला त्रास होईल?
का दा दादा तर म्हणे मस्त दिसायला लागली, दादा म्हणे अजून एक आण.
सगळे लोक आता तेच घालायला नाही, आम्हाला कशाला त्रास होईल?
मग तू पण घाल ना.
वय तिकडं. सोड ना तिचा हात.
हा मी नाही पकडलं, तिने पकडलाय मला.
काय पण म्हणतो.
काय कशाला आई घालतात लोक.
नाही आम्हाला नाही शोभत हो, मग कशी गोष्टी करतो तू बाळा.
अगं एकदा घालून पाहिजे एकदा तरी.
नाही नाही
मी तुला सांगू का, मी माझ्या आयुष्यामध्ये एकदा तरी तुला जीन्स टॉप घालणार आहे.
नाही रे, ते मी घालणार नाही,
बाई
माझ्या आयुष्यामध्ये मी एकदा तरी मम्मीला घालणार आहे.
मी घालणार नाही, मी घालणार नाही.
माझ्या मित्रांनो तुम्हाला तुम्हाला विश्वास बसू आत्माना एकदा पंजाबी ड्रेस आणि एकदा जीन्स आणि टॉप
नाही रे भाऊ, मी नाही घालत. नाही रे, लोक हसते.
पंजाबी ड्रेस घालू शकता, जीन्स पॅन्ट नाही.
ट्राय तर करूया.
नाही
मी माझ्या माझ्या आयुष्यात सांगतोय, मग माझी मग काही असू.
नाही नाही, तुझं आयुष्य काय बी म्हण.
अगं माझ्या मना माझ्या मनात आलं ना आपल्या आजीबाईला घालू शकतो मी.
नाही,
हा घे.
हात नाही, हात नाही धरायचा.
अरे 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 परी इकडे इकडे एक मिनटं. माझं बाळ एवढं हुशार आहे ना, एका शब्दात सगळं ऐकतं. हो ना बाळा? आणि आता आम्ही ठरवलेलं आहे माझ्या बाळा एकदम शांतपणे बोलायचं. इकडे आण, इकडे इकडे इकडे. तुला जीन्स आणायची?
तिला आहे ना जीन्स.
इकडे ना जीन्स आहे ना तुला?
हो
ए हिरोईनी काय पाहिजे? जीन्स घालती का? बरं एकदा इकडे बघ, इकडे बघ, सगळ्यांना पप्पी दे एकदा. एक पप्पी दे ना, एक पप्पी दे ना. इकडे इकडे पण, इकडे पण, इकडे पण एक पप्पी दे, पप्पी दे ना सगळ्यांना अशी. हां
जाऊ नये बाहेर.
हां. तर चला आम्ही निघतोय आता लगेच केक आणण्यासाठी. तर चला आमच्यासोबत तुम्ही. चलायचं बरी? चलायचं? हा चला. तर फायनली आपण आलेलो आहेत केक शॉपमध्ये आणि इथं केक आपल्याला बुक करायचा आहे. पण आता कुठला करावं हा प्रश्न पडलेला आहे, कारण की यांच्याकडं तर खूप मोठी केकची अशी खाण आहे. पण याच्यातला मला वाटतं की आपल्याला स्पेशल केक पाहिजे नाही का, कारण की आपली Anniversary आहे आणि आपल्याला पाच किलोचा केक पाहिजे, जशी की कोमल म्हटली. हो की नाही?
पाच किलोच नाही हो.
मग किती पाहिजे?
हे अर्धा एक किलो पण
फ्रूट केक ना वो अपना प्लेन.
एक किलो बस झाला.
हाँ,
पण Anniversary तिसरी आहे, तीन किलो तरी म्हण मिनिमम.
नको.
नहीं, डिलीवरी तो नहीं है क्या?
ओके, तर चला मी आता जरा बॅक कॅमेरा ऑन करतो आणि तुम्हाला दाखवतो काय. हे बघा, खूप छान छान यांच्याकडे एक मिल्क बार्क वगैरे आहे आणि इकडे केक आहेत बघा, छान आहेत.
डिलीवरी के लिए नहीं कोई किसी को भेज देना.
ओके,
आ, मैं देखता कॉल करके. मुझे एक बार व्हाट्सएप पे एड्रेस भेजो ना.
काय बघतीये तू?
हाँ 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 हाँ,
हे बघा छान आहेत, मस्त आहेत.
नहीं यार, मुझे इतना ठीक है.
आणि यांच्याकडं स्पेशली आपण जो खायला न्यायचा ना केक इथूनच नेत असतो.
अच्छा अच्छा,
बाकी जे आईस केक वगैरे येतात ते यांच्याकडे नसतात.
एक वो नहीं है, वो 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 नहीं है.
हे ओरिजिनल क्रीमचे केक असतात.
दूसरा एक है विनोद नाम का, उससे पूछता हूँ.
तर आता बघूया आपल्याला कोणकोणते दाखवत आहे, कारण की त्यांना थोडेफार फोटो असतात, फोटोमधून आपल्याला चॉईस करावं लागते.
लेकिन वो डिलीवरी यहाँ के यहाँ कर रहा है तो वो अस्सी रुपये लेगा, इसीलिए बोल रहा था आपको.
ओके,
हाँ, वो वाला नहीं लाऊंगा.
मिल्क बार घ्यायचा आहे का कोमल?
घेतला नाही ना.
नाही.
उसके हाथ से फ्रूट केक भेजो क्या? फ्रूट केक उसके हाथ से भेजा नहीं था क्या?
ओके, तर हे सर आपल्याला दाखवणार आहेत केकचे फोटोज आणि आपण सिलेक्ट करणार आहोत. Anniversary cake दाखवा आम्हाला थोडे.
Anniversary
हां, आम्ही लवकर आलो बरं का त्यासाठी, म्हटलं चार दिवस आधी जावं, कारण की केक लवकर
कधी कधी पाहिजे?
दहा जानेवारी.
आम्हाला दहा तारखेला पाहिजे.
दहा जानेवारी.
येस, हां दाखवा ना.
हार्टशेपमध्येच पाहिजे असं तुम्हाला.
ही बघते ना कोमल, बघ कोमल.
बघा, चॉकलेट फ्लेवर, वहिनींचा फेवरेट जे चॉकलेट आहे, अल्पाईन चॉकलेट, हा घ्या.
हा.
हा एक आहे. त्याच्यानंतर हे बघा, हा एक आहे Anniversary
नाही, हे छान वाटते.
सिम्पल. तुम्ही फोटो केक पण करू शकता एकदा घ्या.
नाही फोटो नको आहे, फोटोचा एक वेळेस इश्यू झाला तुम्हाला माहिती आहे ना.
हां हां
पहिल्या वर्षी.
हां, त्यामुळं नको आहे आता.
हां, असं काही.
तिसरा आहे तर हा छान वाटतोय कोमल. चॉकलेट आहे का?
हा, हे छान.
हा चॉकलेट घेऊ शकतो आपण यामध्ये.
पण मग ते सगळी डिझाईन होऊन जाईल चॉकलेट म्हणलं.
चॉकलेट आतमध्ये येईल, वरतून व्हॅनिला येईल, चॉकलेट प्लस व्हॅनिला.
ओके, हे छान वाटतोय.
हा पण छान आहे.
कितीमध्ये हा? एक किलोमध्ये आहे का?
एक किलोमध्ये पण येईल, अर्धा किलोमध्ये छोटा येईल थोडासा.
आमच्या मॅडमला पाच किलोचं पाहिजे आहे का तुमच्याकडे?
पाच किलोचा घ्या मग.
भेटेल का?
एकटे एकटे सेलिब्रेट करणार आहेत आणि पाच किलो घेऊन काय आहे की नाही?
अ, काय बाबा.
सगळ्यांना बोलवलं तर पाच किलो पुरणार नाही. हार्टमध्ये हा एक आहे, सिलेक्ट करून ठेवलं तुम्ही. हॅपी Anniversary ही अशी हार्टमध्ये.
ओके,
नाहीतर तो नवीन कन्सेप्ट आलेला आहे बघा, तो स्ट्रीपवाला.
दाखवा एखादा.
अं, तो व्हिडिओ मी ठेवला होता, तुम्ही बघितला नसेल. हे असा हा.
हा का? हा नवीन आलेला आहे का काही?
हो, नवीन हा.
ओके, स्ट्रीप आहे त्याला आहे ना?
आणि आतमध्ये आहे तुमचा फोटो येईल किंवा हॅपी एनिवर्सरी येईल.
ओके.
हम्म.
हा छान आहे.
ते छान वाटत.
नाही, आम्हाला तोच द्या.
तो
दाखवलेला तुम्हाला म्हटलं नाही की मी छान आहे म्हणून.
व्हॅनिला ते.
चॉकलेटवाला. अच्छा, तो
चॉकलेटवाला बघा.
हा.
कपलचा.
हां हां,
तो घ्या, तो पण चांगला आहे.
त्याच्यावर फक्त नाव टाका आणि हॅपी Anniversary चा एक टॅग लावून द्या.
हां, ते कपलचा कॅरेक्टर ते व्हाईटवालाच ना त्याच्यावरती ते आहे.
हम्म. हां हां, सेम तसं दिला तरी काय हरकत नाही. बघा, हे बघा मित्रांनो, हा आहे बघा केक.
छान.
छान आहे ना?
Chocolate flavour.
Okay Komal, करायचं डन मग?
हो.
हां, तुला काय घ्यायचं? पेस्ट्री घ्यायची का?
नाही.
पेस्ट्रीज का बरं आज नाही वहिनीला चॉकलेट पेस्ट्री?
हो, आम्हाला तर घरी घेऊन जावं लागणार आता ते, है ना?
परीला नाही आणलं तुम्ही, एकटे एकटे फिरता.
अहो, परीची तब्येत अचानक खराब झाली ना आता.
परीला कधी प- पहिल्यांदा एकदाच आणलं होतं फक्त फर्स्ट टाइम, ते पण अं, गडबडीत.
आणेल आणेल मी. अहो, तेवढी हे झाली ना, तुमच्या दुकानातलं काहीच सोडणार नाही, सगळं मागेल ती, माहिती आहे का? नुसतं चॉकी चॉकी करते.
बघतो व्हिडिओमध्ये, घेऊन या एखाद दिवशी परीला.
बरं बरं. तर बघितलं तुम्ही आपण कुठला केक केलेला आहे, काय केलेला आहे. तर आपण एकच किलोचा केक सांगितलेला आहे, तर तो आपल्याला दहा तारखेलाच भेटणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला तो केक मला कमेंट्समध्ये सांगा. आणि आपण नेमकेच रात्री घरी आलो होतो, दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ थोडा शूट करतोय. रात्री आम्ही जेव्हा गेलतो तेव्हा पाऊससुद्धा चालू झाला आमच्या जालन्यामध्ये आणि वातावरण खूप बिघडलेलं होतं. भिजत गेलो घरी, म्हणून ते व्हिडिओ काही शूट केला नाही, म्हणून आता व्हिडिओ शूट करतोय. तर सांगा आम्हाला कमेंट्समध्ये तुम्हाला कसा वाटला केक. आणि ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक ब्लू कलरचं हर्ट पाठवा, म्हणजे निळ्या कलरचं, जेणेकरून आम्हाला कळेल की तुम्ही आमच्यासोबत कनेक्टेड आहात. तर प्लीज तेवढं शेअर करसाल अशी अपेक्षा करतो. चला भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.